वसतिगृहातील विद्यार्थ्यांचा आहार संकटात, वंदना शर्मा यांची मागणी गंभीर.
जळगाव जामोद मागासवर्गीय वसतिगृहातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांचा आहार सध्या गंभीर संकटात आहे. वंदना शर्मा, संचालिका महिला समुपदेशन केंद्र बुलडाणा यांनी या समस्येवर लक्ष केंद्रित करत मुख्यमंत्री एकनाथशिंदे यांच्याकडे निवेदन सादर केले आहे. या निवेदनात त्यांनी संबंधित ठेकेदार आणि गृहपाल यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे.
निवेदन दिलेले आहे की जळगाव जामोद येथील वसतिगृहामध्ये गेल्या तीन महिन्यापासून दुधाचा पुरवठा नाही. त्याच्यामुळे शालेय शिक्षण घेत असलेल्या मुलांचे दुधापासून वंचित ठेवलेले आहे. तरी तिथं स्थानिक जे गृहपाल आहेत त्यांनीसुद्धा तात्पुरती व्यवस्था केलेली नाही आणि सार्थक महिला मंडळाच्या म महिला संस्था आहे खामगावची, त्या संस्थेचे इतर वसतिगृहांचे आणि बरेचसे लाखो रुपयाचे देयक शासनाकडे मंजुरीसाठी देण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे मी त्यांच्यावर हरकत घेतलेली आहे की जोपर्यंत संस्थेवर दंडात्मक कारवाई होत नाही, गृहपालकाल गृहपाल यांनी ज्या विद्यार्थ्यांना दुधापासून वंचित ठेवलेलं आहे त्यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत शासनाने कुठलेही देयक त्यांचे मंजूर करण्यात येऊ नये, याकरता मी निवेदन दिलेलं आहे.